दिवस होता 29 एप्रिल 2017. कीर्तनकारांशिवाय भगवानगडावर कोणाचाच आवाज निघणार नाही असं नामदेव शास्त्री यांनी ठणकावून सांगितलं होतं. पंकजा मुंडेंना सौजन्याने वागायचं असेल तर भगवानगडावर भाषण करणार नाही असं कबूल करावं लागेल, तेव्हाच हा वाद मिटेल असं देखील नामदेव शास्त्री म्हणाले. भगवानगडाचा इतिहास पाहिला तर त्यांनी फक्त गोपीनाथ मुंडेंनाच स्वीकारलं होतं. त्यानंतर ती जागा ना धनंजय मुंडेंना मिळाली ना पंकजा मुंडेंना मिळाली. कारण होतं भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री. राजकारणात वाद आणि संघर्ष हे नेहमीचेच असतात, पण जेव्हा हे परिवारांच्या गाभ्यात पोहोचतात तेव्हा ते आणखीनच गुंतागुंतीचे बनतात. pankaja munde आणि dhananjay munde यांच्यातील संघर्ष अजूनच गडद होतोय आणि त्यात एक महत्त्वाचा वाद आहे भगवानगडाचा. pankaja munde एक सशक्त नेत्या आणि महाराष्ट्रातील राजकारणात प्रभावशाली व्यक्तिमत्व, पण आता त्यांना एक महत्त्वाची सावधगिरी बाळगायची, कारण धनंजय मुंडेंनी त्यांच्या ठेवणीतला एक डाव टाकलाय आणि जर तो डाव सक्सेस झाला तर pankaja munde यांच्या राजकारणाला सुरुंग लागू शकतो. धनंजय मुंडेंनी भगवानगडावरून महंतांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारणात एकाच दगडात संपूर्ण वातावरण फिरवलंय अशी चर्चा आहेच. पण यामध्ये आता पंकजा मुंडेंचं देखील नाव ओवलं जाते, पण ते कसं तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Gopinath Munde यांच्या निधनानंतर परळीमध्ये पंकजा मुंडेंनी गोपीनाथ गड उभारलं. तेव्हापासूनच pankaja munde यांच्या टोकाचे वाद आहेत आणि म्हणूनच भगवानगडऐवजी सावरगाव येथे पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा होतो. नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडेंना इथं कीर्तन शिवाय कोणाचाच आवाज निघणार नाही असं म्हटलं होतं. मात्र आता धनंजय मुंडेंच्या बाजूने सूर निघू शकतात हे मात्र आता नामदेव शास्त्री यांनी दाखवून दिले. पण यामुळे धनंजय मुंडेंनी नवा डाव टाकत पंकजा मुंडेंच्या राजकारणाला संकटात टाकलंय. गोपीनाथ मुंडे आणि त्यांनी उभा केलेला ओबीसी समाज यांचं भगवानगडाशी किती जवळचं नातं आहे हे सर्वांनाच माहिती आहे. गोपीनाथ मुंडे यांचाच फक्त दसरा मेळावा भगवानगडावर व्हायचा. त्यांच्यानंतर पंकजा मुंडेंनी ही परंपरा कायम ठेवली. मात्र महंत नामदेव शास्त्री यांनी त्यांना टोकाचा विरोध केला. pankaja munde आणि नामदेव शास्त्री यांच्यामध्ये खटके उडाल्यानंतर dhananjay munde यांनी महंत नामदेव शास्त्री यांच्याशी जवळीकता वाढवली. एवढंच नाही तर भगवानगडावर dhananjay munde यांचा संपर्क देखील वाढला. तो संपर्क इतका वाढला त्याचंच हे जिवंत उदाहरण म्हणजे नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेऊन झटक्यात वंजारी समाज dhananjay munde यांच्या पाठीशी उभा केला. आजपर्यंत भगवानगडाचा राजकीय कारणासाठी वापर करू न देणाऱ्या नामदेव शास्त्री यांनी dhananjay munde यांना पाठिंबा दिल्यामुळे त्याचे अनेक अर्थ आता काढले जात आहेत. गमावलेली इज्जत पुन्हा मिळवण्यासाठी dhananjay munde यांनी भगवानगडावरून समर्थन मिळवलं आणि वंजारी समाज मागे उभा केला. भगवानगड जो केवळ एक धार्मिक स्थळ नाही तर एक शक्तिशाली राजकीय केंद्र बनलाय. या गडाचे महंत नामदेव शास्त्री हे राजकारणात एक महत्त्वाची भूमिका पार करतायत. भगवानगड म्हणजे नामदेव शास्त्री आणि नामदेव शास्त्री म्हणजे वंजारी समाज.
वंजारी समाजाच्या नजरेत भगवानगडाचं अत्यंत महत्व आहे. वंजारी समाजाच्या श्रद्धेची आणि विश्वासाची गडावर अतूट ताकद आहे. या समाजासाठी भगवानगडावर महंतांचा शब्द एक प्रकारे अंतिम ठरतो. त्यांचा निर्णय, त्यांचं मार्गदर्शन हे वंजारी समाजाच्या प्रत्येक सदस्याला महत्वाचं मानलं जातं. आता नामदेव शास्त्री हे dhananjay munde यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. शास्त्री यांच्या पाठीशी वंजारी समाजाच्या समर्थनामुळे dhananjay munde यांना एक नवा पिळवणूक मिळाली आहे. यामुळे राजकारणात एक नवं समीकरण तयार झालंय. dhananjay munde यांचे हे समर्थन पंकजा मुंडेंसाठी एक मोठा धक्क्याचा इशारा ठरू शकतं, कारण भगवान गडावर मिळालेलं समर्थन म्हणजे त्यांना वंजारी समाजाच्या विश्वासाचा आधार मिळाल्याचं स्पष्ट दिसतं. आता पंकजा मुंडेंना या शक्तीला तोडून या वादावर विजय मिळवणं शक्य होईल का हे येत्या काळात समजेलच. भगवानगड म्हणजे आधी गोपीनाथ मुंडे होते आणि त्यांनी उभा केलेल्या वंजारी समाजाच्या जीवावर पंकजा मुंडेंचं राजकारण आजपर्यंत टिकून आहे. मात्र तोच समाज नामदेव शास्त्री यांनी dhananjay munde यांच्या मागे उभा केल्यानं आता पंकजा मुंडेंसाठी धोक्याची घंटा वाजली आहे. भाऊ बहीण एकत्र आहेत ते फक्त नावाला, कदाचित सरकार युतीचं असल्या कारणानं हे बहीण भाऊ एकत्र असतील, पण संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंना राजीनाम्याबाबत वारंवार जेव्हा दबाव टाकला जातोय त्यावर पंकजा मुंडेंनी भावाची साथ मात्र काहीही दिली नाहीये. त्यामुळं dhananjay munde देखील पंकजा मुंडेंचं राजकारण संपवण्यात कुठेही कमी पडणार नाहीत हे नक्की. त्यामुळे सध्याचं वातावरण बघता भविष्यात पंकजा मुंडेंना स्कोप उरेल का हा आता प्रश्नच उभा राहिलाय. कारण करेक्ट कार्यक्रम करून गोड बोलून पंकजा मुंडेंकडून परळी विधानसभा पण गेली आणि बीड लोकसभा पण गेली. आता विधानसभा आणि लोकसभा गेली की काढून घेतली हे गूढ अजून तरी काही सुटलेलंच नाहीये. पण आता भगवानगड आणि गोपीनाथ मुंडे यांनी जोडलेला वंजारी समाज पंकजा मुंडेंपासून लांब जाईल का अशी परिस्थिती आता उभी राहिली आहे. नामदेव शास्त्री यांनी भगवानगडावरून dhananjay munde यांना पाठिंबा देऊन एक प्रकारे राजकारणात उडीच मारली आहे. नामदेव शास्त्रींनी ताकद उभी केल्यानंतरही dhananjay munde यांच्यावर जर कारवाई झाली आणि त्यांचं मंत्रिपद गेलं तर वंजारी समाज तुमच्या विरोधात जाऊ शकतो. त्यामुळे dhananjay munde यांना हात लावाल तर खबरदार असा संदेश आता भगवानगडावरून करण्यात येणार का असा प्रश्न आता उपस्थित झालाय. म्हणजेच नामदेव शास्त्री यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनंजय मुंडेंनी अजित पवार आणि फडणवीस यांना तर घेरलंच आहे, पण दुसरीकडे भगवानगडावरून पाठिंबा देऊन गोपीनाथ मुंडे यांच्या मागे उभा असणारा वंजारी समाज जो पंकजा मुंडेंच्या पाठीशी होता त्याला देखील आपल्याकडे वळवून घेतलंय. त्यामुळं पंकजा मुंडेंना आता प्रत्येक पाऊल जपून टाकण्याची गरज आहे आणि त्यांच्या पाठीशी उभा असणारा समाज टिकवणं देखील गरजेचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? pankaja munde आणि dhananjay munde यांच्यातील हा संघर्ष कसा संपणार? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.